आत्ता ना प्रत्येक खूप कॉम्पिटिशन आहे प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा खूप स्ट्रेस आहे सगळ्यांना. आपल्या हक्काचं घर असावं, मोठी गाडी असावी, आपण छान दिसावं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. लक्झरियस लाईफ म्हणेन मी याला. एवढ्या वर्षात ही जी लक्झरियस लाईफ आहे दादा, ती तुझ्याकडे जरा उशिरा नाही आली का वेळेवर आली का लवकर आली, काय कधी आली?
नाही, माझ्याकडे मी I am so, माझे वडील फोरमन होते नेव्हल डॉकमध्ये आणि आमचा माशाचा बिझनेस होता भरपूर.
हां.
आमचं भजीचं दुकान होतं गिरगाव चौपाटीत.
हां.
सो मला तसा कधी प्रॉब्लेम आला नाही, टू बी फ्रँक.
हां.
पण मी ज्यावेळी लग्न केलं करून तो बाहेर आलो तिकडनं, ज्यावेळी मी गिरगाव सोडून इकडे आलो त्यावेळी थोडंसं पहिली 2-3 वर्ष झाली मला. पण मी तुला सांगू ना, मला तेव्हापासून आजपर्यंत कधीच कोणाकडे काम मागावं नाही लागलं. स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया असंच राहू दे पुढे. पण मला कधीच नाही जाणवलं, कारण का मला माहिती नाही की प्रत्येकाला मी बघतो, मी प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असतो, प्रत्येकजण मला ऑलमोस्ट प्रत्येकाला लागतो.
ऑलमोस्ट प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असतोस तू.
मे बी छोटं असेल मोठं असेल, I don't know. पण असं म्हणतात की मी मला घेतल्यानंतर लकी किंवा ती पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येतोस आणि तू सगळ्यांना ती एनर्जी देतो असं सगळे म्हणतात, तर ते असेल कदाचित.
हा तो.
पण मला असं वाटतं की थिंक पॉझिटिव्ह आणि आयुष्य खूप खूप जे आपल्याला जन्म दिला ना माणसाचा, हा एवढा सुंदर आहे, तो एन्जॉय करण्यासाठी आहे.
<laughs> खरंय.
तुम्ही आयुष्य एन्जॉय करा यार. प्रत्येकाला प्रत्येक प्रॉब्लेम असतात. मोदीला मोदीचे प्रॉब्लेम आहेत, अंबानीला अंबानीचे प्रॉब्लेम आहेत, आपल्या दोन्ही बंधूंना राज ठाकरे, उद्धव साहेब यांना वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत.
हो.
पण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुम्ही करू शकता असं मला वाटतं. त्या प्रॉब्लेमवर मात करता आली पाहिजे तुम्हाला असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकाचे आपापले प्रॉब्लेम असतात, पण ते प्रॉब्लेमसुद्धा एन्जॉय करणं खूप महत्त्वाचं आहे.